जो जागा ठाणे महापालिका क्षेत्रच नव्हे तर या महाराष्ट्रात सत्तर टक्के अनधिकृत इमारत, त्यापैकी एक ही असेल अठरा वर्षापूर्वी. ही क्लस्टरमध्ये समाविष्ट इमारत आहे. याच्या क्लस्टरचं सर्वेक्षण झालेलं आहे. किंवा U R P वनमधली इमारत आहे. हा, या लोकांनी शासकीय जागेवर अतिक्रमण करून बिल्डिंग बांधलेली आहे की त्यांना एफ I मध्ये फुकट घर द्यायला. आणि कोर्टाने तुम्हाला तिचा अहवाल सादर करायला सांगितलं, लिगली त्याच नाही केलंय. कोर्टाने अजून ती वेळ कुठे आली की तोडा म्हणून सांगितलंय. माझं म्हणजे कोर्टाने तो वेळ येऊ नये, मानवतेच्या दृष्टिकोनाने कोर्ट काय निर्णय घेतो घेईल, पण तोपर्यंत तरी तुम्ही थांबा. तुम्ही तुमचं लाईट पाणी तोडलं, ऐन एक मिनिट, ऐन परीक्षेच्या कालावधी, ऐन परीक्षेच्या काल ऐन परीक्षेच्या कालावधी दहावी बारावीच्या परीक्षा असताना तुम्ही या बिल्डिंग त्याची लाईट पाणी कट केलं. या बिल्डिंगमध्ये हॉस्पिटल आहे, त्यांना तरी तुम्ही तो तोडा. इथं मेडिकल शॉप आहे, इथले काळे तोडले शॉप आहे. तुम्हाला कोर्टात अहवाल सादर करायला खूप बाजू आहे. अजून कोर्टाने अंतिम निर्णय दिलेलाच नाही आहे तोडा म्हणून. आणि या मुलांचं फ्युचर तुम्ही बिघडवताय. या मुलाला दहावी बारावीला फेल झाले तर जबाबदारी सर्वस्वी तुम्ही असणार आहात. यांचं करिअर यांनी जर वेगळा मार्ग पत्करला तर त्याला जबाबदार तुम्ही असणार आहात. याच्यापैकी कोणी जर शिक्षणाअभावी वेगळा मार्ग पत्करला तर त्याला हे तुम्ही उपायुक्त आणि सहाय्यक आयुक्त असणार आहात.
नाही, पण आमचं एक म्हणणं आहे ना की आता ज्या गोष्टी आपण आम्हाला सांगितल्या हे या बिल्डिंगच्या वतीने वकिलांनी हायकोर्टात सांगायला पाहिजे ना.
या लोकांनी या लोकांनी या नागरिकांनी हायकोर्टात
आता या गोष्टी तर आम्ही सांगू शकत नाही. नागरिकांची पण तितकीच जबाबदारी आहे आणि आपली पण तितकीच जबाबदारी आहे साहेब.
बरोबर बरोबर आहे. हायकोर्टाच्या याच्या ऑर्डर सुप्रीम कोर्टात सुप्रीम कोर्टाने यांना पुन्हा हायकोर्टात जायला सांगितलंय.
या या
आणि आज हे सिव्हिल सेशन कोर्टात अपियर झालेत आणि उद्या ते हायकोर्टात देखील अपियर होत आहेत. पण तुम्ही त्याला कोर्टात सुप्रीम कोर्टाने सांगितलं हायकोर्टात जा, ते हायकोर्टाची सुप्रीम कोर्टाची ऑर्डर फॉलो करणार की काय करणार? सुप्रीम कोर्टाने यांचं कोणताही हे डिसमिस केलं नाही आहे. त्या सुप्रीम कोर्टाने यांना विड्रॉ करायला सांगितलं, सांगितलं तुम्ही हायकोर्टात जा म्हणून. मग Supreme is a final authority of P M C. कोण आहे फायनल अथॉरिटी?
आपण जे आता कायदेशीर प्रक्रिया आम्हाला सांगितली ते सगळे बरोबर आहे. आमचा मुद्दा एक आहे की आज रोजी कुठल्याही प्रकारचं स्टे ऑर्डर नाही आहे आणि ही बिल्डिंग प्रशासन महापालिका आजच्या आज कारवाई करणार.
नाही. असं जर असं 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 जर असं
साहेब, मी काय बोलतो दादा, एक मिनिट हा. साहेब, मी काय बोलतो की महापालिकेकडे महापालिकेकडे कोर्टाची ऑर्डर तर नाही आहे, बरोबर आहे. पाच तारखेला सोसायटीवाल्यांना त्यांनी तारीख दिलेली आहे की तुम्ही तुमचं म्हणणं मांडा. त्यांनी रिट पिटिशन टाकली होती, सत्तावीस तारखेला त्यांची तारीख आहे. मग महापालिका इतकी घाई का करते की त्यांना आजच बिल्डिंग खाली करायची आहे? आमचं म्हणणं इतकंच आहे की ज्या गोष्टी आता शिळीच्या पंचावन्न बिल्डिंगसाठी कोर्टाने नोटीस काढली, ऑर्डर काढली, मग त्या बिल्डिंगचं काम करण्याच्या आधी जिथे ऑर्डर नाही आहे त्या गोष्टीचं काम करण्याची इतकी घाई का लागली आहे महापालिकेला? नक्की इथे काय आहे? माझं म्हणणं इतकंच आहे की जे लोक आता राहतात, बारावीच्या परीक्षा सुरू आहेत, बारावीच्या परीक्षा झाल्याच्या नंतर पाच तारखेला त्यांचं म्हणणं कोर्टामध्ये जे काही आहे ते पूर्ण झाल्याच्या नंतर जर समजा तुम्ही कारवाई करताय त्या गोष्टीला आपण पुढे बघू शकतो.
आता तुमच्याकडे कोर्टाने जी ऑर्डर दिलेली आहे पंचावन्न बिल्डिंगची शिळफाट्याची, तुम्ही ती शिळफाट्याची ऑर्डर जी आहे ना त्याच्यावरती कारवाई करा ना.
ठीक आहे, ठीक आहे, ऑर्डर.
जे मनुष्यबळ, जे पोलीस बळ तुम्ही इथे वापरताय ऑर्डर नसताना, ते तुम्ही तिथे का नाही वापरताय? माझं इतकंच म्हणणं आहे की आता जे रहिवासी राहतायत तुम्ही त्यांना कोणत्या बेसवरती त्यांना थ्रेट करताय एवढं? जर तुमच्याकडे नोटीस नाही आहे, जर तुमच्याकडे कोर्टाची ऑर्डर नाही आहे, तुम्ही बोलताना पालिकेकडे आमच्याकडे स्टे नाही आहे, तुमच्याकडे ऑर्डर असल्याचा कागद दाखवा, आम्ही निघतो. तुमच्याकडे पण ऑर्डरचा कागद नाही आहे.
एक गोष्ट एक गोष्ट सांगतो, हायकोर्टची ऑर्डर आहे, ऑर्डर नाही आहे म्हणून आम्ही कारवाई करू शकत असं नाही आहे.
मग साहेब मी काय बोलतो ऐका ना, तुमच्याकडे
ऐका हो, ऐका, please please प्लीज प्लीज प्लीज. महापालिकेने एक शपथपत्र कोर्टात दाखल केलेलं आहे की ही इमारत अनधिकृत आहे आणि तीन आठवड्यात, ऐका ऐका, तीन आठवड्यात महापालिका ही बिल्डिंग तोडेल.
हां ठीक आहे,
हे जरी असलं तरी ते तीन आठवडे होऊन जमाना झाला आता.
ठीक आहे.
हा, आम्हालाही माहिती आहे की बाबा आपले पण कायदेशीर अधिकार आहेत, है ना, उच्च न्यायालय आहे, सर्वोच्च न्यायालय आहे, आपण सगळीकडे जाऊन आलेला आहे.
अरे थांबा थांबा ए थांबा थांबा, ऐकू दे, बोला बोला सर. साहेब मी काय बोलतो ऐका ना, हीच गोष्ट तुमच्या साहेब तुमच्या माहितीसाठी सांगतो. तुम्ही जेव्हा स्टेशन रोडला बिल्डिंग डिमॉलिशनसाठी आले होते तेव्हाही तुम्हाला सांगितलं होतं, त्यावेळेला हा जो नव्वद फुटाचा रस्ता आहे आज पंचेचाळीस फुटाचा होतोय. नव्वद फुटाच्या हिशोबाने तुम्ही लोकांनी त्यावेळेला बिल्डिंगही तोडल्या, आज पंचेचाळीस फुटाच्या हिशोबाने काम चालू आहे. मग त्यावेळेला ज्या बिल्डिंग जात नव्हत्या त्या सुद्धा तोडण्यात आल्या, पण हीच गोष्ट आता इथे होत नाही असं तुम्हाला नाही वाटत का? माझं म्हणणं काय आहे की कमीत कमी तुमच्याकडे ऑर्डर असायला पाहिजे. जर तुम्ही ऑर्डर घेऊन येताय तर तुम्ही कारवाई करू शकता. जर कोर्टाने ऑर्डर दिलेली नाहीये तर तुम्हाला कारवाई करण्याचा अधिकारच नाहीये, सगळ्यात पहिली गोष्ट. आणि तुम्ही जर बोलताय कोर्ट
बिल्डिंग ही एक अनधिकृत इमारत आहे आणि त्या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयात एक रिट पिटिशन दाखल झाली होती. रिट पिटिशनमध्ये महापालिकेला विचारणा करण्यात आली की आता ही अनधिकृत आहे तर तुम्ही काय करणार? तर महापालिकेने रिट पिटिशनमध्ये उत्तर दिलेलं आहे की अनधिकृत आहे म्हणून याच्यावर महापालिका कारवाई करेल.
साहेब, पण अ, रहिवाशांचं म्हणणं आहे की आम्हाला हार्ड कॉपी मिळालेली नाही आहे, म्हणजे असा आदेश.
लेखी आदेश आले नाहीये.
बघा कसं आहे, हायकोर्टचे आदेश, बिल्डिंग इलिगल आहे, हायकोर्टच्या आदेशाची काय गरज आहे? एवढं वर्ष
अठरा वर्षांनीच कसं काय रिपिटिशन टाकलं गेलं कोणाकडनं? अठरा वर्षांनी कारवाई आली, अठरा वर्षांनी कारवाई आली.
आता त्याच्याने रिट पिटिशन टाकला, ज्यांनी ज्यांनी रिट पिटिशन टाकला तुम्ही त्यांना विचारा ना की अठरा वर्ष काय करत होते ते.
सर, अ, काल एका राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की ज्या अ, बिल्डिंगची बांधकामं चालू आहे त्याच्यावरती कारवाई होत नाही आणि जुन्या इमारतीवरती कारवाई होते, तर या संदर्भात काय सांगा?
मी मी कायम एकच गोष्ट सांगत असतो की बघा, इलिगल बिल्डिंगच्या विरुद्ध कारवाई ही एक प्रक्रिया आहे, नियमानुसार कारवाई चालू असते. मी मान्य करतो की कधी कधी एक असं लोकांमध्ये एक समज निर्माण होतो की कारवाई होत नाही, पण आपल्याला माहिती असायला पाहिजे की कारवाई करताना एक प्रोसिजर असते, एक ज्याला आपण डी पी एल म्हणतो, ड्यू प्रोसेस ऑफ लॉ. त्या सगळ्या गोष्टी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कारवाई आपल्याला करता येत नाही. तर डी पी एल सुरू आहे, कारवाई पण सुरू आहे. आता आपण म्हणाल साहेब हे इतकी जुनी इमारत याच्यावर कारवाई का? आता विषय आता त्याचा आता समोर आला आणि म्हणून महापालिका कारवाई करत आहे.
पण सर, पाणी बिल भरताय, टॅक्स भरतायत, हे सगळं बिल भरत असतानाही कारवाई आहे, नेमकं काय?
मी तर याच्या पुढे अजून ऍड करून सांगतो, ही बिल्डिंग क्लस्टरमध्ये पण आहे, पण ह्याचा अर्थ हे नाही की ही बिल्डिंग लिगल आहे ना, इलिगल आहे म्हणून कारवाई आहे.
बरोबर.
तरी तोडलं तर यांचं कुठे पुनर्वसन होणार आहे का?
हे बघा, आता कसं आहे की पुनर्वसन संदर्भात मी इमिडिएटली कॉमेंट करणार नाही. हा एक टेक्निकल विषय आहे, कारण की इथे क्लस्टर आहे, तर क्लस्टरच्या काय तरतुदी असतील त्यानुसार मग या गोष्टींवर विचार केला जाईल.
धन्यवाद.
आनंद पार्कच्या बिल्डिंग तोडण्यासाठी महापालिका प्रशासन आलं आहे आणि ते कोर्टाचं कारण पुढे करते. तर कोर्टाने कुठेही आनंद पार्कच्या बिल्डिंग तोडाव्या अशा आदेश दिलेले नाही आहेत. फक्त कोर्टाने महापालिकेला सांगितले की आता या बिल्डिंगबाबतचा सविस्तर अहवाल सादर करा.
मग हे अं, नागरिकांना येऊन घाबरवतायत काय की आम्ही तोडणार तोडणार?
महापालिका त्यांना असलेल्या अधिकाराच्या अन्वये ते आम्ही इथे आलो असं ते म्हणतायत, पण तो त्यांचा भाग आहे. आमचं स्पष्ट मत आहे की कोर्टाने आदेश दिलेले नाही, त्यामुळे ही घरं आम्ही तोडू देणार नाही.
बस, कोणाला विचारायचं आहे शिंदे साहेबांना काय सांगायचं?
ही सोसायटी गेल्या अठरा ते वीस वर्षापासून इथे वास्तव्यात आहे. लोक त्यातलं पाणी बिल, महसूल कर भरत आहेत. तर महसूल कर गेल्या वीस वर्षापासून ते भरत आहेत. राहणाऱ्यांना जेव्हा कर टॅक्स लावताना आणि मीटर लावताना ज्या अधिकाऱ्याच्या हाताखालून पेपर गेले, त्या अधिकाऱ्याला दिसली नाही का हे अनधिकृत काय अधिकृत आहे? त्यांनी त्याची चौकशी केली नाही का? त्यांना दोन पैसे दोन टक्केवारी मिळण्यासाठी त्यांनी हा भ्रष्टाचार केलेला आहे. सर्वात प्रथम ही कारवाई रहिवाशांवर करण्याच्या ऐवजी अधिकाऱ्यांवर करा. अधिकारी याच्यात किती भ्रष्टाचार आहे आणि हा पूर्ण दिवा अनलिगल आहे. तर गेल्या अठरा ते वीस वर्षापासून असणारी इमारत हिलाच आधी अनधिकृत घोषित करून रहिवाशांना बेघर करतात. तर कुठल्या कारणाने रहिवाशांना बेघर करतात? बेघर करून आज लहान मुलं आहेत, वयोवृद्ध आहेत, मुलांची दहावीची परीक्षा आहे, बारावीची परीक्षा आहे, यांचं शिक्षण चव्हाट्यावर आणून तुम्हाला काय शासनाला आनंद होणार आहेत का? गेल्या मागच्याही काळात दिवा दिवा शहरातील स्टेशन परिसर हा दिवाळीच्या ऐन टायमावर त्यांनी बेघर केलेला आहे. आज तीच परिस्थिती आनंद पार्कच्या रहिवाशांवर आलेली आहे. याची पुढची परिस्थिती दिव्यात भविष्यात घडणार आहे. त्यामुळे रहिवाशांनी एकजुटीने होऊन या संघर्षाला सामोरे जा आणि ज्याने जे पहिला टॅक्स आणि मीटरचे पेपर केलेले त्यांच्यावर कठोर कारवाई केलीच पाहिजे.
अ, तुमचा अ, उबाठाच्या वतीने अ, काय अ, रहिवाशांसाठी काय अ, प्र- काय तुमचा पाठिंबा काय असणार?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख माननीय श्री दीपेशजी म्हात्रे काल येऊन गेलेले आहेत. त्यांनी रहिवाशाला आश्वासन दिले आहे की रहिवाशांनी कोणतीही कठोर भूमिका घेऊ नये, आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. आधी कारवाई रहिवाशांच्या करण्यात येणार असेल तर आधी आम्ही शिवसेना म्हणून पुढे येणार आणि जो बुलडोजर चालणार आहे तो आम्ही शिवसेना म्हणून आमच्या अंगावर घेणार आणि नाही.
पार्क आहे तिथे जवळजवळ आठ ते दहा वर्ष झाले आम्ही नवरात्री सण सुद्धा साजरा करतो, पण आज अचानक इथे बिल्डिंग हे कारवाईला येतात. यांना तीन वेळा विचारले, एका पाच दिवसामध्ये तीन वेळा कारवाईला आले. एक पालिकेचा मान म्हणून त्यांना आम्ही सेटर काढायला दिले, तर ते आता आमच्यावर जास्त जबरदस्ती करायला लागलेले आहेत. पण आता त्यांना आम्ही डायरेक्ट सांगितले की तुमच्याजवळ जर हायकोर्टाची ऑर्डर असेल डेमोलिशची तर तुम्ही कारवाई करा, जर ऑर्डर नसेल तर इथे बघूही नका तुम्ही. आणि ज्या अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंग आहेत ज्या दिव्यामध्ये पंचेचाळीस सेहेचाळीस जे तोडायसाठी ते लोक येतात, एक भिंत तोडतात आणि राजकीय नेत्यांकडनं पैसे घेऊन रिटर्न जातात. बरोबर, स्लॅब मागे मनीष जोशींनी माझ्या समोरून उभा राहा की मी स्लॅब मागे तीन लाख रुपये नाही घेत, मी त्याच्याजवळ पुरावा देतो, हा पैसे घेतो. कारण ही तोडायची ऑर्डर असताना त्या बिल्डिंगी तोडत नाही, कारण त्या राजकीय नेत्यातल्या इथल्या आहेत, मोठ्या नेत्यांच्या बिल्डिंगी आहेत, त्यांचे पैसे आहेत आणि यांचे स्वतःचे पण पैसे त्याच्यामध्ये लागलेले आहेत, तर ते तोडत नाहीत. त्यांना कुठेतरी कोर्टाला त्यांचा एक आठ महिने ढकलण्यासाठी, रिटायरमेंटचे त्यांना वाचवण्यासाठी, स्वतःची कारकिर्दी वाचण्यासाठी हे लोक फक्त मनीष जोशींचा एक नाटक चालू आहे. आणि ते जर जबरदस्ती करत असतील तर आम्ही पण महाराष्ट्र सैनिक आहोत, आम्ही सर्व.
बघा, पाठिंबा हा आमचा आहेच. जे लोक इथे राहत आहेत, आज दिव्यामध्ये आलेला माणूस हा सर्वसामान्य आहे, तर याच्याकडे काय पैसे नाही आहेत असे की तो चाळीस लाखाचं घर घेत असता तर इथे जिथे सुविधा या प्रमाणात मिळत नाहीत तिथे पंधरा सोळा लाख पाच लाखामध्ये लोकांनी घरं घेतली. आज हा बिल्डिंगचा विषय जो हा सगळ्यात जुना विषय आहे, आज सतरा वर्ष झाली बिल्डिंगला. आमचं म्हणणं काय की आज तुमच्याकडे जर कोर्टाची ऑर्डर असेल तर कोर्टाची ऑर्डर घेऊन या, पुढच्या कारवाईचं आपण नंतर बघू. संवैधानिकपणे प्रत्येकाला अधिकार दिलेले आहेत. हायकोर्टातून जर अधिकार समजा एखादी ऑर्डर येते तर आपण सुप्रीम कोर्टामध्ये नागरिक जाऊ शकतो. पण हे असताना आज आम्ही आज मनीष जोशींना विचारतोय की तुमच्याकडे ऑर्डरचा कागद आहे तर दाखवा, तर ते आम्हाला स्टेचा कागद विचारतात की तुमच्याकडे स्टेच आहे. अरे मग बाबा, पाच तारखेला यांना तारीख देण्यात आली होती कोर्टाकडून, यांनी रिट पिटिशन टाकली, यांनी सांगितलं की बाबा आम्हाला लवकर सुनावणी पाहिजे, त्यांना सत्तावीस तारीखची डेट दिली आहे. आता जर समजा सत्तावीस तारीखला कोर्ट त्याच्यावरती सुनावणी घेणार आहे तर दोन दिवस अजून थांबल्याने मला वाटत नाही की महापालिकेचं असं काही मोठं नुकसान. अशीही महापालिका सांगते की आम्ही ॲफिडेव्हिट दिलंय आधी कोर्टामध्ये की आम्ही तीन आठवड्यात बिल्डिंग डिमॉलिश करणार. आता तीन आठवड्यामध्ये तुमचं म्हणणं आहे की ही झाली नाही, आज दोन दिवसात तुम्ही केलं तर तुमचं मोठं रेप्युटेशन होणार आहे का? तुमचं रेप्युटेशन दिव्यातल्या बांधकामावरून कळतं की तुम्ही आजपर्यंत किती चांगल्या पद्धतीने काम केले. तर मला असं वाटतं की आणखी दोन दिवस थांबून सत्तावीस तारीखचा काय रिट पिटिशनचा निकाल आहे तो माहिती पडला तर पुढचं बघू.
मा-
युवा मनसेची भूमिका काय असणार?
आम्ही नागरिकांच्या सोबत आहोत. आमचं इतकंच म्हणणं आहे की नागरिक सतरा वर्षापासून इथे राहत आहेत. जर सतरा वर्षापासून ते इथे राहत आहेत, त्यांनी सगळ्या गोष्टी ज्या आहेत, त्यांची सोसायटी रजिस्टर आहे, टॅक्स पावती आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आमचं फक्त इतकंच म्हणणं आहे की जर समजा त्यांचं असं म्हणणं आहे की कोर्टाने ऑर्डर दिली आहे, कोर्टाची ऑर्डर आणा. नागरिकही त्यांच्या, कारण बघा कोर्टाचा अवमान कोणाला करायचा नाही, पण प्रत्येकाला आपलं मांडणं म्हणणं जे आहे ते मांडण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे.
बाजू मान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा आपल्याला अधिकार दिला आहे. आम्ही हायकोर्टामध्ये हे मांडू जज समोर, तिथे नाही झालं तर सुप्रीम कोर्टाचा आपल्याकडे अधिकार आहे, आणि तिथेही नाही झालं तर मग त्याच्याशिवाय तर जे काही करायचं असेल ते प्रशासन लोकांबरोबर. आज मी उदाहरण एक, मी आता मला इतकंच एक उदाहरण द्यावं असं वाटतं की वरळीमध्ये दोन हजार चौदामध्ये कॅम्पाकोला ही एक मोठी बिल्डिंग होती जिची परमिशन पाच माळ्याची होती, पण वीस माळे उभारले गेले. त्या बिल्डिंगच्या डिमोलिशनचा पण कागद कोर्टाने दिलेला होता. त्याच्यानंतर जेव्हा ती बिल्डिंग डिमॉलिश करत होते, कोर्टाने ऑन अ ह्युमॅनिटी ग्राउंड म्हणजे माणुसकीच्या दृष्टिकोनातून ती कारवाई बंद करायला लावली, सुमोमोटो दाखल करून, आणि सांगितलं की ही बिल्डिंग लिगल करता येईल का याच्यावरती विचार करा. मग जर वरळीच्या लोकांना कॅम्पाकोलाला एक न्याय मिळत असेल तर दिव्यातल्या सर्वसामान्य गरीब माणसाला वेगळा न्याय का देत आहे? हा माझा सिंपल प्रश्न आहे, याच्यापेक्षा जास्त मोठा प्रश्न नाही माझा.
पण पंधरा दिवसाची फक्त नोटीस आली आणि पंधरा दिवस.